नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुवल, वास्तू Mangalyaची सर्वे सर्वा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज पितृपक्ष सुरू झाला आहे. कालच मला एका माझ्या क्लायंटने एक मेसेज आणि एक व्हिडिओ पाठवला. कोणाचा व्हिडिओ होता त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण तो व्हिडिओ होता कशावर ते महत्त्वाचं. तो टॉपिक होता की आपल्या घरामध्ये पूर्वजांचा फोटो लावायचा की नाही, आणि ज्या सल्ला देणाऱ्या मॅडम होत्या त्या सांगत होत्या की चुकूनही पूर्वजांचे फोटो घरात लावू नये, म्हणजे ठेवायचेच नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आणि जर तुम्ही ठेवताच आहात तर तुम्ही ते कपड्यात, व्हाईट कपड्यामध्ये वगैरे गुंडाळून ठेवा असं त्यांचं सांगणं होतं. तर माझं थोडंसं यावर दुमत आहे किंवा यावर माझं थोडंसं वेगळं मत आहे. मी म्हणेन की जर आपण म्हणजे त्या काय म्हणाल्या त्या काय नाही म्हणाल्या यापेक्षा माझं असं सांगणं आहे, ज्यांना कोणाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये आपण पितरांचे फोटो लावलेच नाही पाहिजेत, तर पहिली गोष्ट तर आपण दोन प्रकारे उत्तर याचं बघूया की किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे किंवा काय करू शकतो आपण यावर. तर मी म्हणेन, जर तुमच्या मनामध्ये तुमच्या पूर्वजांबद्दल काही आदरभाव नसेल, प्रेम नसेल, तर तो तुम्ही फोटो लावूनही काही फायदा नाही. पण जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या पूर्वजांबद्दल तुम्हाला आदर आहे, त्यांनी तुम्हाला खूप काही गोष्टी दिलेल्या आहेत, मग ते संस्कार असो, मग त्यांची प्रॉपर्टी असो, त्यांची विचारसरणी असो, अशा बहुतेक गोष्टी म्हणजे खूप मोलाचा ठेवा त्यांचा जो जो त्यांच्याकडे होता तो त्यांनी तुम्हाला पुढच्या पिढीला दिलेला आहे. आणि आपल्या घरामध्ये जेव्हा पूर्वजांचे फोटो असतात आणि आपण त्यांचा आदर करतो, आपण त्यांना पूजतो किंवा आपण निदान जाता येता आपण त्यांच्याकडे बघतो, मग तो बघण्याचा प्रकार पण जो असतो ना ते आदरार्थी असतो, किंवा आपण त्यांना मनोमन काहीतरी कधीतरी बोलतो किंवा आपण त्यांना नमस्कार करतो, या सगळ्या भावना आहेत, ठीक आहे. आणि जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करताय आणि तुम्हाला वाटतंय की त्यांनी खरंच आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे, तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे, त्यांचं तर असतंच प्रेम, पूर्वजांचं आपल्यावर प्रेम असतंच, कारण आपण त्यांची पिढी आहोत पुढची, म्हटल्यावर त्यांचं प्रेम आहेच, पण तुमचंही त्यांच्यावर प्रेम आहे का? जर ते असेल तर आपल्या घरामध्ये पूर्वजांचे फोटो असलेच पाहिजेत. फक्त मी एवढंच म्हणेन, खूप पूर्वजांचे नाही पण निदान एका पिढीचा तरी फोटो असला पाहिजे, म्हणजे ते आपले आई वडील असतील किंवा आपले आजोबा असतील, तुम्हाला जसं वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही फोटो लावू शकता. हां, तुम्हाला स्वतःला वाटतंय की नाही मला फोटो नाही लावायचे, आमच्या मनामध्ये प्रेम आहे, आदर आहे, आमच्याकडे अल्बम्स आहे, त्याच्यातून आम्ही त्यांना बघू शकतोय, तर ती वेगळी गोष्ट आहे. तेव्हा कोणी तुम्हाला जबरदस्ती करणार नाही की तुम्ही लावाच म्हणून फोटो. पण जर तुम्हाला वाटतंय की नाही लावले पाहिजेत आणि कोणीतरी तुम्हाला बोलतंय की लावू नका, तर मी म्हणेन असं काही नाहीये. तुमच्या मनात जर त्यांचा आदर आहे, तुम्हाला वाटतंय की त्यांचा फोटो तुमच्या घरी असला पाहिजे, तर नक्की लावा. फक्त एवढंच सांगेन, वास्तुशास्त्राप्रमाणे जेव्हा आपण पूर्वजांचा फोटो लावतो तर त्यांची दिशा म्हणजे आपल्या वास्तूमध्ये जी दक्षिण नैऋत्य दिशा असते ही पितरांची दिशा असते, त्याच्यामुळे तुम्ही पितरांच्या दिशेतच पूर्वजांचे फोटो लावले पाहिजेत. पूर्वजांचे म्हणजे जे हयात नाही आहेत त्यांचे फोटो, जे आपल्यामध्ये नाही आहेत आता, त्यांचे फोटो तुम्हाला पितरांच्या दिशेमध्ये दक्षिण ते नैऋत्यमध्ये लावायचे आहेत. त्याच्या मागे कारण काय आहे? कारण ही पितरांची दिशा असल्यामुळे त्यांच्याही जीवाला किंवा आत्म्याला शांतता मिळते आणि ते शांत असतील तर तुम्हालाही काही प्रॉब्लेम येत नाही. हे माझा अनुभव आहे. गेले 14 वर्ष मी वास्तू कन्सल्टंट म्हणून काम करते. आता आपल्या 11 नोव्हेंबरला 14 वर्ष कंप्लीट होत आहेत. पण मी खूप ठिकाणी बघितलंय, लोकांचं जसं मत असतं त्यानुसार मी त्यांना उत्तरं देत असते. पण माझं हेच सांगणं असतं की फक्त दिखाव्यासाठी फोटो लावू नका आणि जर तुमच्याकडे योग्य दिशा मिळतेय तरच ते फोटो लावा. आणि जर तुम्हाला वाटतं की नाही, आम्हाला नाही लावायचे तर ठीक आहे. पण खूप लोक असं म्हणतात की पूर्वजांचे म्हणजे जे गेलेत, जे आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांचे फोटो कधीच लावू नये, नेगेटिव्हिटी पसरते. तर माझं त्या लोकांना हे विचारणं आहे किंवा सांगणं आहे की जर असं बघायला गेलं तर आपले छत्रपती शिवाजी महाराज हे पण आपल्या पूर्वजांमध्येच आहेत. आपण त्यांचे फोटो लावतो, आपण त्यांची आराधना करतो, आपण त्यांची पूजा करतो, हे दैवत म्हणून आपण मानतो. किंवा एवढंच नाही, तुम्ही स्वामी समर्थांची पूजा करता, तुम्ही साईबाबांची पूजा करता, तुम्ही जे संत आहेत त्यांची पूजा करता. हे संत पण जरी ते देवरूपी असले तरीसुद्धा हे मानवी रूपात आलेत आणि मानवी रूपात गेलेत. मग त्यांची तुम्ही पूजा करता आणि तुम्हाला ज्यांनी जन्म दिले, ज्यांच्यापासून आपली पिढी तयार झाली आहे आणि पुढे होत राहील, त्यांना तुम्ही निगेटिव्ह किंवा नकारात्मक ऊर्जा असं कसं म्हणू शकता? या गोष्टीवर मी आक्षेप घेते की हे असं नाही झालं पाहिजे. आणि नेमका आज पितृपक्ष सुरू झाला आणि काल असा विषय घडला म्हणून मला वाटलं की पितृपक्षामध्ये आपण ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. अजून एक असं होतं त्याच्यामध्ये की फक्त जेव्हा तुम्हाला पितृपक्ष असेल किंवा वाडी ठेवायची असेल त्यावेळी ते फोटो काढा आणि तुम्ही त्यांची पूजा करा, नाहीतर मग ते नकारात्मक ऊर्जा मिळते. मी म्हणेन असं कसं तुम्ही स्वार्थपणा करू शकता? फक्त पितृपक्षात तुम्हाला काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही त्यांचे फोटो काढणार, त्यांची पूजा करणार, त्यांना वाडी देणार किंवा त्यांना नैवेद्य देणार, जे पण आपण वाडी बोलतो, नैवेद्य नाही म्हणत, त्यांना वाडी ठेवणार. तर ह्या फक्त तुमच्या स्वार्थासाठी केलेल्या गोष्टी आहेत. ठीक आहे. जर तुम्ही एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या पुढे नतमस्तक होणं किंवा त्यांना वाडी ठेवणं हे तर फक्त जगाला दाखवण्यासाठी मी म्हणेन करताय किंवा तुम्हाला त्याचे विपरीत परिणाम मिळू नयेत म्हणून तुम्ही करत असता. ही काळ्या दगडावरची रेष, कोणी मानो किंवा न मानो, पण हे कुठेतरी तुमच्या अंतर्मनाला विचारा की तुम्ही कुठला नकारात्मक परिणाम किंवा पितरांचे काही दोष लागू नये म्हणून ह्या गोष्टी करत असता. काही काही लोक असतात की ते मनापासून या गोष्टी करत असतात, पण बहुतेक वेळा 80% लोक याच्यासाठीच करतात की आम्हाला नेगेटिव्हिटी किंवा नकारात्मक ऊर्जा मिळू नये. कोणीतरी सांगितलेलं आहे की असं केलं तर तुम्हाला पितरांचे दोष लागणार नाहीत म्हणून या गोष्टी करतात. पण माझं म्हणणं, हयात व्यक्ती असेपर्यंत जर तुम्ही त्यांना मान सन्मान, हयात व्यक्ती असेपर्यंत तुम्ही त्यांना आदर नसाल तर ते गेल्यानंतर त्यांच्या पुढे तुम्ही हात जोडणं, नतमस्तक होणं किंवा त्यांना वाडी ठेवणं याला तसाही काही अर्थ नाही. तर जे आहेत, जिवंत आहेत, त्यांना जपा. कारण जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत त्यांच्या इच्छा पूर्ण करा, त्यांना जे काही हवंय ते खाऊ पिऊ घाला. गेल्यानंतर तर सगळेच सगळेच ठेवतात, ते पण फक्त दाखवण्यासाठी. तर मी म्हणेन की आज तुमच्या सोबत तुमचे कोणी असतील, आई वडील असतील, सासू सासरे असतील, कोणीही मोठ्या व्यक्ती असतील, तर ते आत्ता आहेत तोपर्यंत त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या गरजा पूर्ण करा, त्यांची आवड, त्यांना जे खायला प्यायला आवडतंय ते त्यांना द्या. हेच नाही खायचं, तेच नाही खायचं, आणि ते गेल्यानंतर त्याच गोष्टी त्यांना आवडतात म्हणून त्यांच्या वाडीवर ठेवता, काय फायदा? त्यांचं मन जर तुम्ही आत्ता मारताय तर वाडीवर या गोष्टी ठेवून तसंही काही फायदा नाहीये. बघा, माझ्या या गोष्टी तुम्हाला पटतायत का? कदाचित काही लोकांना पटणार नाहीत, पण जर पटत असतील तर नक्कीच कमेंट करा. आणि जर तुम्हाला वाटतंय की ह्या गोष्टी अजून काही लोकांपर्यंत, ज्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, तर नक्की पोहोचवा. काही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामुळे कदाचित काही जे वृद्ध आहेत किंवा कोणी त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्यापर्यंत त्यांना हव्या त्या गोष्टी मिळतील आणि कदाचित थोडाफार आदर मिळेल. तसंच मला पुढे अजून एक सांगायचं आहे की जर तुमच्या घरात तुम्ही फोटो लावा अगर नका लावू, पण तुमच्याकडे अल्बममध्ये पण तुमचे पूर्वजांचे फोटो किंवा जुन्या लोकांचे काही फोटो नसतील, तुमच्या ज्या झालेल्या पिढ्या आहेत, मग ते आपले आई वडील असो किंवा आजी आजोबा असो किंवा पणजी पणजोबा असो, अगदी पणजी पणजोबा पण नाही म्हणणार, पण निदान आजी आजोबांपर्यंतची पिढी, ते जर त्यांचे अल्बममध्ये पण तुमच्या फोटो नसतील तर तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला आजी आजोबा पणजी पणजोबा कसं कळणार? आणि एकच लक्षात ठेवा, जर तुम्ही पुढच्या पिढीला आत्ताच त्यांच्यापासून लांब केलं तर तुम्हीही एक वेळ अशी येईल की तुम्हीही त्यांच्या आयुष्यातून गायब होणार आहात आणि जे तुम्ही करताय तेच तुमची पुढची पिढी करणार आहे. तर त्याच्यामुळे जर हा आपल्याला वारसा चालवायचा असेल, आपली जुनी ओळख किंवा आपल्या जुन्या लोकांची ओळख आपल्या पुढच्या पिढीला आपणच दिली तर नक्कीच ती पिढी पण पुढच्या पिढीला हेच देणार आहे. मी म्हणत नाही खूप लोकांचे फोटो लावा, पण निदान तुमचे आई वडील, निदान तुमचे आजी आजोबा यांचे फोटो तुमच्या पुढच्या पिढीला कळले पाहिजेत, नाती काय आहेत ती कळली पाहिजेत, त्या लोकांनी तुमच्यासाठी काय केलं आहे हे जेव्हा तुम्ही सांगणार त्यावेळी तुमची पुढची पिढी तुमच्यासाठी पुढे करणार आहे. जर तुम्हीच तुमचे आई वडील त्यांना दाखवले नाहीत, तुम्हीच तुमचे आजी आजोबा त्यांना दाखवले नाहीत, त्यांच्या गाथा तुम्ही त्यांना सांगितल्या नाहीत, तर पुढच्या पिढीलाही तुम्ही एक वेळ अशी होणार आहे की हे कोणीच नाही आहेत आणि ह्यांनी फक्त आपल्याला जन्म दिलाय, जे काय आहे ते इझिली मिळाले आणि पुढे जाऊन आपण जेव्हा हयात नसू त्यावेळी त्यांना जराही खंत नसणार आहे. तर तुम्हाला वाटतंय की आपल्या पुढच्या पिढीला आपण लक्षात असणं गरजेचं आहे, तर पहिलं तर तुमच्या लक्षात तुमची आधीची पिढी आहे का यावर फोकस करा, यावर लक्ष द्या आणि ते आपण आपल्या पुढच्या पिढीला त्यांच्या गाथा काही सांगतोय का, त्यांच्या काही गोष्टी सांगतोय का हे बघा. आई वडील चांगले होते, वाईट होते, मग ते पत्नीचे असो किंवा पतीचे असो, पण आपल्या पुढच्या पिढीला हे आमचे आई वडील होते किंवा हे आमचे आजी आजोबा होते, त्यांनी अशा काही गोष्टी केलेल्या आहेत किंवा नसतीलही केलेल्या, पण हे असे असे आमची नाती आहेत हे सांगणं खरंच गरजेचं आहे. तुम्हाला यावर काय वाटतं मला खरंच नक्की कमेंट करून कळवा.
आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा फॉलो केलं नसेल तर नक्कीच चॅनेल सबस्क्राईब करा, फॉलो करा. ज्यांना कोणाला वाटतंय की ही शेअर केलीच पाहिजे व्हिडिओ, याच्याने कोणाचं तरी भलं होणार आहे, तर नक्की शेअर करा. ठीक आहे, चुकीच्या कमेंटच येतील ना, तर येऊ देत, काही फरक नाही, कारण आपण चांगलंच देण्याचा प्रयत्न करतोय. जर ज्याला चुकीची व्यक्ती आहे त्याला ते चुकीचं वाटेल, ज्याला ह्या गोष्टी पटतायत, ज्यांनी नात्यांचे आदर केलेत किंवा नाते निभावतोय त्याला ह्या गोष्टी नक्कीच पटतील. तर एक वास्तू कन्सल्टंट म्हणून पण आणि एक व्यक्ती म्हणून पण मला काय वाटतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता तुम्हाला काय वाटतं तर नक्की कमेंट करून ते मला कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.